हा हॅलो, मी कविता स्वागत करते आजच्या छान आणि नवीन रेसिपीमध्ये. तर थंडीचे दिवस चालू झालेले आहे आणि गाजराचा हलवा होणार नाही असं तर कधी होणारच नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मार्केटमधून मी इथं 1 किलो गाजर आणलेले आहे आणि हे गाजर थंडीच्याच दिवसामध्ये येतात आणि थंडीच्या दिवसामध्ये जे गाजर भेटतात त्याचाच हलवा छान लागतो, जेणेकरून वर्षभर गाजरं तर भेटतच असतात मार्केटमध्ये, पण ते ऑरेंज कलरचे असतात आणि ऑरेंज कलरच्या गाजराचा हलवा एवढा काय सुंदर लागत नाही. तसं थंडीच्या दिवसातले जे गाजर असतात त्याचा हलवा बनवला ना अप्रतिम लागतो. 1 किलो गाजराचा हलवा बनवला ना तर तो 2च दिवसात संपून जातो, एवढा सुंदर होतो आणि सगळ्यांना आवडतोसुद्धा आणि चविष्ट असतो. तर आता थंडीचे दिवस चालू झालेले आहे. आता थंडीच्या दिवसामध्ये सगळ्या भाज्या, सगळ्या फ्रूट्स, सगळं काही खायला भेटतं. त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये सगळं काही खायचं आणि थंडीच्या दिवसामध्ये आपण जे खातो ते आपल्या शरीराला पौष्टिक असतं, चांगलं असतं, आरोग्यदायी असतं. त्यामुळे थंडीच्या दिवसात भरपूर भाज्या खाऊन घ्यायच्या. तर चला 1 किलो गाजर आणलेले आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे. गाजर माती वगैरे लागलेली असते त्याच्यामुळे स्वच्छ धुवून घेतले आणि स्वच्छ कपड्याने पुसून पण घेतलेले आहे. तर बघा आता याचे वरचं जे साल वगैरे आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपला गाजराचा हलवा छान होतो. आणि हे रेड कलरचे गाजर असतात, त्याचा कलर पण खूप सुंदर येतो आणि छान असे छोटे छोटे मोठे असे गाजर तुम्ही आणू शकता. सध्या तर गाजराचे रेट खूपच आहे. आता सध्या गाजराचे रेट चालू आहे 100 रुपये किलो, पण तुमच्यासाठी मी हे रेसिपी शेअर करायची आहे. म्हटलं चला एकदा ही रेसिपी बनवूया. गाजर तर स्वस्त होतातच, डिसेंबरमध्ये तर अजूनच गाजरं स्वस्त होतात. संक्रांती होईपर्यंत, संक्रांतीनंतर पण गाजर मार्केटमध्ये भेटतात. त्यामुळे 2-3 महिने काही टेन्शन घ्यायचं नाही. मस्त आठवड्यातून एकदा गाजराचा हलवा करायचा आणि मस्त गाजराच्या हलव्याचा स्वाद घ्यायचा. तर बघा कचरा जास्त निघाला म्हणजे साल वगैरे जास्त निघतं आणि त्याचे दोन्ही साईडची म्हणजे असतं ना घ्यायचं, मुळाला साईडला पूर्ण काढून घ्यायचं आणि मस्त असं किसणीच्या साहाय्याने ना आपल्याला चांगलं असं त्याचं किसून घ्यायचं आहे. तर आता बारीक अशा किसणीच्या साहाय्याने असं किसून घ्यायचं. थोडासा टाईम लागतो पण गाजराचा हलवा आहे ना टेस्टी पण तेवढाच होतो, थोडी मेहनत आहे.
इथं आपले सगळे गाजर किसून तयार झालेले आहे. कलर किती सुंदर झालेला आहे. तर हेच ओरिजिनल आणि नॅचरल कलर असणं खूप महत्त्वाचं असतं. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी कढई घेतलेली आहे. कढई घेताना थोडीशी जाड बुडाची घ्यायची, जेणेकरून आपण हलवा परतत असताना कढईला लागणार नाही. त्याच्यानंतर आहे ना 2 चमचे ना तूप टाकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण किसलेला गाजर हे जे आहे तो किस पूर्णाच्या कढईमध्ये टाकून द्यायचा आहे. इथं संपूर्ण असा किस मी आता कढईमध्ये टाकून घेतलेला आहे. इथं 2 चमचे तूप लागतं, पावशेर खवा घेतलेला आहे, 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर इलायची पावडर पण तुम्ही वापरू शकता. जसं जसं आपण हलवा परततो तसं तसं जे आहे ती त्याची क्वांटिटी जी आहे ती कमी कमी होत जाते आणि कलर पण म्हणजे चेंज होतो. चांगलं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण असतं, थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी होऊन द्यायचं, म्हणजे जिरवून द्यायचं. जिरल्यानंतर आहे ना त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं परत 1 चमचा तूप घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तूप घालू शकता, कमी जास्त पण करू शकता. आणि जर तुम्हाला तूप आवडतच नसेल तर तुम्ही ना तेल घातलं तरी चालतं, काही काहींना आवडत नाही. तसं तर शक्यतो तुपामध्येच हलवा छान लागतो. तर बघा परतत परतत यायचं, पाणी वगैरे सगळं व्यवस्थित जिरवून द्यायचं आणि गॅसची फ्लेम जी आहे ती कमीच ठेवायची आहे. छान असं गाजराचा हलवा परतून झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं 1 वाटी साखर घालून घ्यायची आहे. इथं साखर घालून घेतलेली आहे. व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं. साखरेला लवकरच पाणी सुटतं. व्यवस्थित असं मिक्स करायचं. पहिले टीव्हीवरती ना ॲड बघायचो, कुकरमध्ये ना ते गाजर वगैरे शिजवायचे आणि काय बनवलं विचारलं की लगेच ती बोलायची की गाजराचा हलवा बनवला आहे. ते बघून असं वाटायचं की आपण कधी बनवणार हा गाजराचा हलवा. पहिले तर मला गाजराचा हलवा पण बनवायला येत नव्हता, पण प्रयत्न केल्याशिवाय कोणतीही गोष्ट येत नाही, त्यामुळे प्रयत्न करावेच लागतात. खायचं असेल प्रयत्न तर करावेच लागेल ना. त्याच्यामुळे गाजराचा हलवा बनवताना पहिले ती ॲडव्हर्टाईज आठवते. तुम्हाला पण आठवते का गाजराच्या हलव्याची ॲडव्हर्टाईज? तर त्याच्यानंतर आहे ना साखरेचं पाणी सुटलं, ते छान असं जिरतं. त्याच्यानंतर आहे ना त्या ड्रायफ्रूट्स पावडर टाकून घेतलेली आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
इथं तुम्ही इलायची पावडर पण टाकून घेऊ शकता. व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. किती सुंदर कलर आलेला आहे. आणि गाजराचा हलवा तर 8 दिवस कधीच जात नाही, टिकतच नाही. एवढा भारी आणि एवढा सुंदर होतो ना, सगळ्यांनी वाटी वाटी घेतला तर एका दिवसातच एकदम फस्त होऊन जातो. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथं वापरायचं आहे खवा. खवा ऑप्शनल आहे, खवा वापरला तरी चालतो. खव्याने म्हणजे छानच होतो हलवा, पण बऱ्याच जणांना पॉसिबल नसतं खवा भेटणं किंवा मिळत नाही किंवा लांब असतं आणि नसला तरी चालतो. तुमच्याकडं दूध असेल तर दूध टाकलं तरी चालतं. तर इथं 1 किलो गाजर घेतलेले आहे, त्यासाठी 1 लिटर दूध वापरलं तरी चालेल. दूध पहिले चांगलं उकळून घ्यायचं. दुधाची क्वांटिटी जी आहे ती कमी करायची. उकळून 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 दुधाची क्वांटिटी कमी करायची, म्हणजे ना हलव्यामध्ये जास्त वेळ लागणार नाही. आणि तुम्ही खवा वापरला तर मग तर विषयच नाही, अगदी झटपटच होतो आपला हलवा. तरी तर खवा टाकल्यामुळे थोडासा कलर चेंज होतो, पण परतून झाल्यानंतर त्याचा आहे ना कलर परत जसा आहे तसाच येतो. बघा छान असं आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. एक 10 ते 15 मिनटं चांगलं मिक्स केलं कमी गॅसवरती ना परतून घेतला. त्याच्यानंतर इथं गाजराचा हलवा रेडी झालेला आहे. कसं वाटलं हलवा?